तर आज आपण आषाढी एकादशी निमित्त कोणतीही पूर्वतयारी न करता आणि कुठलंही पीठ न वापरता अतिशय झटपट अवघ्या 5 मिनिटात हे मस्त खमंग खुसखुशीत thalipeeth बनवून तयार केलेलं आहे. फक्त 2 कच्चे बटाटे वापरून इथे आपण हे मस्त खमंग thalipeeth बनवलंय. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे बघा, मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची आपल्याला पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायचे आहे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे, त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि किसण्याचे हे जे मध्यम आकाराचे छिद्र आहेत त्यानेच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर हे बघा, सगळ्या बटाट्याचा किस मी इथे किसून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडासा स्टार्च असल्यामुळे हा बटाट्याचा किस आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, हा बटाट्याचा किस मी 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातानेच असा बटाट्याचा किस जो आहे तो असा दाबून पिळून घ्यायचा आणि यातलं जास्तीचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. शक्य होईल तितकं हातानेच दाबून पिळून यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, यातलं मी पाणी बऱ्यापैकी काढून टाकलेलं आहे आणि हा बटाट्याचा किस जो आहे तो मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता हा किस आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि आता शिल्लक राहिलेला बटाट्याचा किस सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला पाण्यातून बाजूला काढून घ्यायचा आहे. शक्य होईल तितकं यातलं पाणी आपल्याला पिळून पूर्णपणे निथळून बाजूला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, या इथे मी सगळा बटाट्याचा किस पाण्यातून बाजूला काढून घेतलेला आहे आणि जमेल तितकं पाणी मी यातलं निथळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, मोकळा सुटसुटीत कोरडा असा हा बटाट्याचा किस ताटामध्ये शिल्लक आहे. आता काय करायचंय, आपल्याला यामध्ये एक छोटा चमचा इतकं जिरं घालायचंय. त्याचबरोबर एक छोटा पाव चमचा इतकं मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलेल्या आहेत 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता इथे आपण thalipeeth बनवतोय, त्यासाठी या मिश्रणाला बाइंडिंग यावं याकरता इथे मी घेतलेलं आहे 6 चमचे इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आता हे शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळेच याला छान असं बाइंडिंग येणार आहे आणि यामुळेच आपलं thalipeeth व्यवस्थित आपल्याला गोलाकार थापता येणार आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपल्याला खूप जास्त वेळ मिक्स करत राहायचं नाहीये, कारण बटाट्याचा किस थोडासा ओलसर आहे आणि त्याचबरोबर यामध्ये मीठसुद्धा घातलेलं असल्यामुळे याला जर का आपण खूप जास्त वेळ मिक्स करत राहिलो तर याला पाणी सुटेल. त्यामुळे हलक्या हाताने हे बघा अशा पद्धतीने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आता आपण याचं thalipeeth थापून घेणार आहोत. thalipeeth बनवण्यासाठी इथे बघा मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर इतकं तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही या इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण तयार करून घेतलेला बटाट्याचा किस आपल्याला पॅनवरती घालून घ्यायचा आहे.
तर हे बघा, बटाट्याचा किस पॅनवरती घालून घेतला की त्यानंतर हातानेच याला बघा एकसारखं असं आपल्याला करत छान असं गोलाकार थापून घ्यायचं आहे. कुठे जाड किंवा कुठे पातळ असं करायचं नाही, एकसारखं असं thalipeeth आपल्याला पॅनवरतीच हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे. याला आता उलटण्यानेच छान असं गोलाकार करून घ्यायचं आहे आणि मस्त गोलाकार एकसारखं असं thalipeeth आपलं यावरती थापून झालं की आपल्याला काय करायचं आहे, या थालीपीठावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि 1 मिनिटभरासाठी याला झाकण ठेवून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. 1 मिनिटभरानंतर हे बघा, मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि थालीपीठाची वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे. याच्या कडा चांगल्या भाजल्या जाव्यात याकरता मी याच्या कडेने थोडंसं तूप सोडलेलं आहे आणि त्याचबरोबर वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप घातलेलं आहे, जेणेकरून ही बाजू भाजण्याकरता पलटी केल्यानंतर ती सुद्धा अगदी मस्त खरपूस भाजली जाईल. तर एक 2 ते 3 मिनिटासाठी थालीपीठाची खालची बाजू हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायची आणि त्यानंतर thalipeeth दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता थालीपीठाची ही बाजू सुद्धा आपल्याला छान खरपूस होईस तोपर्यंत चांगली भाजून घ्यायची. याच्या कडेने मी थोडंसं तूप सोडलेलं आहे, जेणेकरून थालीपीठाच्या कडा मस्त अशा कुरकुरीत होतात आणि thalipeeth सुद्धा मस्त असं खरपूस भाजलं जातं. तर हे बघा, दोन्ही बाजूनी thalipeeth छान असं हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त खरपूस भाजून घेतलंय. आता हे thalipeeth आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा, फक्त 2 कच्चे बटाटे वापरून आज इथे आपण हे मस्त खमंग खुसखुशीत उपवासाचं thalipeeth बनवून तयार केलेलं आहे. हे thalipeeth बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा इथे आपण कोणतंही पीठ वापरलेलं नाही, अगदी झटपट हे thalipeeth बनवून तयार केलंय. तर तुम्ही सुद्धा हे मस्त खमंग खुसखुशीत thalipeeth नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.